ब्लॉगिंग म्हणजे काय, ब्लॉगिंगचा विषय कसा निवडायचा, ब्लॉगिंगवरून सुरुवात कशी करायची, ब्लॉगिंगवर ट्रॅफिक कसं आणायचं, ब्लॉगिंगवरून पैसे कसे कमवायचे, ब्लॉगिंगच्या सर्व इंटरफेस कसे माहिती करून घ्यायच्या, ब्लॉगिंग बाबतीत करिअर करण्यासाठी कीवर्ड रिसर्च कसं करायचा, बऱ्याच प्रश्नाची उत्तरे तुम्ही शोधत असता आणि त्याच्यावरती तुम्हाला सक्सेस मिळत नसतं. हा व्हिडिओ तुमचा जीवन बदलून टाकेल जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर, कारण या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी गप्पा अशा मारणार आहे ज्याद्वारे तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टी कळणार आहेत. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे संदीप पाटील. मी तुम्हाला घरी बसून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग सांगतो. YouTube, blogging, freelancing, affiliate marketing, graphic designs या बाबतीत भरभरून जे इन्फॉर्मेशन्स, भरभरून जी माहिती आहे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक पर्टिक्युलर गोष्ट अशी सांगणार आहे की जर तुम्ही ब्लॉगिंगच्या करिअरला सुरुवात केला असाल आणि ब्लॉगिंगच्या करिअरला सुरुवात करून तुम्ही 20, 25, 30, 40 पोस्ट लिहिलेला आहात आणि खूप चांगल्या पद्धतीनं तुमचा वेबसाईट डिझाईन करूनसुद्धा, तुम्ही ब्लॉग डिझाईन करूनसुद्धा तुमच्या वेबसाईटवर ट्रॅफिक येत नाही आहे, तुम्हाला ॲडसेन्सची परमिशन मिळत नाही आहे, तुम्हाला ब्लॉगिंगच्या करिअरमध्ये सुरुवात करूनसुद्धा तितकं चांगलं यश मिळत नाही आहे, किंवा ज्यांचे ॲडसेन्स पूर्ण झाल्याशिवाय नंतर ॲडसेन्स परमिशन मिळूनसुद्धा तुमच्या ब्लॉगिंगवरती करिअर करण्यासाठी तुम्हाला चांगला ट्रॅफिक येत नाही आणि तिथे तुमची कमाई चांगली होत नाही आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पहिल्यांदा हे सांगतो की ब्लॉगिंग म्हणजे काय हे तुम्ही समजून घेतला तर ब्लॉगिंगवरून तुम्ही आता पाण्यात तर उतरलात, आता तुम्हाला फक्त पोहायचं आहे. मग आता काय करायचं आहे, पहिली गोष्ट लक्षात ठेवा, <clears throat> ब्लॉगिंगच्या करिअरमध्ये जर तुम्हाला सुरुवात करायचा असेल तर तुम्हाला थोडीशी मेहनत घेणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. आज तुम्ही फक्त ब्लॉगिंग करणार म्हणून तुम्ही ब्लॉगिंगच्या करिअरमध्ये आलात, पण तुम्हाला पुढे काय करायचं आहे हे माहीत नसतं. तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो की पहिल्यांदा तुम्हाला ट्रॅफिक आणावं लागतं, तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टी आहेत जे करावं लागतं, त्यानुसारच तुम्हाला पुढच्या तुमच्या करिअरची सुरुवात ठरलेली असते. ब्लॉगिंग म्हणजे काय हे आपण समजून घेतलो, ब्लॉगिंगचे पोस्ट लिहिलं, ब्लॉगिंगचा विषय निवडला, आपण भरपूर सारे विषय आहेत त्या विषयावरून एक विषय निवडला, त्यावरती रिसर्च केला आणि त्याच्यावरती आता या ब्लॉगिंगच्या टॉपिकवरती आपण भरपूर काही लिहू शकतो, भरपूर काही गोष्टी करू शकतो हे आपल्याला कळाल्या आणि त्यानुसार आपण ब्लॉगिंगला सुरुवात केलं. ब्लॉगिंगला सुरुवात करण्याआधी आपण हे पाहिलं की ब्लॉगिंगचे सेटिंग्स काय आहेत, ब्लॉगिंगचे इंटरफेस काय आहे, ब्लॉगिंगमध्ये आपण थीम कसं इन्स्टॉल करू शकतो वगैरे वगैरे. आता ह्या ब्लॉगिंगची सुरुवात तुम्ही एकतर ब्लॉगरवरती केला असाल किंवा एकतर तुम्ही वर्डप्रेसवरती केला असाल. ब्लॉगरवरती केला असाल तर बऱ्याच साऱ्या गोष्टी तुम्ही माझे व्हिडिओज पाहून शिकला असाल. मग ब्लॉगिंगवरती जर समजा तुम्हाला वर्डप्रेसवरती करायचं असेल तर वर्डप्रेससाठी सुद्धा माझ्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही वर्डप्रेसचा पूर्ण कोर्स बघू शकता, तिथंसुद्धा तुम्ही करत असाल तर ते सुद्धा योग्यच आहे. मग वर्डप्रेसवरती गेलात तर एक ब्लॉग डिझाईन, एक थीम चेंज कसं करायचं, सेटिंग कसे करायचे, पोस्ट कशा लिहायच्या, ह्या बऱ्याच सर्व गोष्टी मी तुम्हाला सर्व काही गोष्टी शिकवलेल्या आहेत. मग आता तुम्ही पोस्ट पण लिहायला लागला तर हे पोस्ट कसे लिहावं लागतं, कंटेंट कसे करावे लागतात, त्यासाठी तुम्हाला करावं लागतं अगोदर एक कीवर्ड रिसर्च. कारण तुम्ही फक्त लिहिलेले पोस्ट, त्या पोस्टला जर व्हॅल्यू नसेल तर गुगल ॲडसेन्स तुम्हाला परमिशन देत नाही. प्रत्येक वेळेस तुम्हाला low value content, low value error, low value error हाच तुम्हाला कंटेंटचा एरर देतो. मग या एरर्सवरती आपल्याला ओव्हरकम कसं करू शकतो, याच्यावरती प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करू शकतो ते मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही एक ब्लॉगिंगची करिअरची सुरुवात करताय, ब्लॉगिंग करताय म्हणजेच काय करताय की तुम्ही तुमच्या ब्लॉगिंगला म्हणजे तुमच्याजवळ असलेली जी इन्फॉर्मेशन आहे, जी माहिती आहे ती तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवताय. मग ती माहिती योग्य असली पाहिजे. लोकांनी असं वाचनामध्ये अशी आवड निर्माण व्हायला पाहिजे की जे कोणती गोष्ट तुम्ही जे लिहिलेलं आहात ते लिहिलेली गोष्ट त्यांना वाचता यायला पाहिजे, प्रॉपर वाचता यायला पाहिजे, समजून घ्यायला पाहिजे ते. आणि त्याच्यानंतर त्या गोष्टीला व्हॅल्यू मिळते आणि त्या व्हॅल्यू मिळाल्यामुळे तुमची जी व्हॅल्युएशन आहे वेबसाईटच्या पेजची असू दे, तुम्ही लिहिलेल्या ब्लॉगची असू दे, काही असू, ती व्हॅल्युएशन वाढते. त्यानुसार गुगलला असं कळतं की तुमच्या जो ब्लॉग आहे तुमच्या ब्लॉगमध्ये काहीतरी दम आहे आणि त्या दम असलेल्या ब्लॉगमध्ये मी आता पुढे जाऊ शकतो. पहिली गोष्ट आहे वेबसाईट. जर तुम्हाला डिझाईन करायचं असेल तर कोणती थीम वापरावी, आपल्या वेबसाईटवरती ब्लॉग्स कसे असावे, ब्लॉग किती पेजेसचे असावे, ब्लॉग किती शब्दाचे आपण लिहायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आल्या. बरं, ब्लॉग हा कॉपी राईट्स फ्री असला पाहिजे, म्हणजे ह्याच्यावरती कोणी कुठलंही कंटेंट आपण मनाने लिहिलो आहे आणि ते लोकांपर्यंत आवडले या गोष्टी पाहिजे. तर आता मी तुम्हाला सांगतो, जर ब्लॉग लिहित असाल तर ब्लॉगिंग लिहिण्याआधी तुम्ही माझं ब्लॉगिंगचा तुम्ही पूर्ण कोर्स पहा. कोर्समध्ये तुम्हाला पूर्णपणे मी शिकवलेलं आहे की ब्लॉगिंग म्हणजे काय, ब्लॉगिंगच्या विषयाची सुरुवात कशी करावी, त्यानंतर ब्लॉगिंगला करिअरला सुरुवात कशी करावी, ब्लॉगिंगचं इंटरफेस काय, ब्लॉगिंगचं लेआउट कसं चेंज करायचं, ब्लॉगिंगची थीम कशी चेंज करायची आणि त्याच्यानंतर तुमच्या ब्लॉगिंगला ॲडसेन्सला अप्रुव्हल कसं टाकायचं. जर तुम्ही डोमेन विकत घेतला असाल तर ब्लॉगर हा डोमेनला कनेक्ट करता येतो. त्याच्यानंतर जर तुम्हाला हॉस्टिंग घ्यायचं असेल तर तुम्ही हॉस्टिंग घेऊ शकता आणि हॉस्टिंग घेतल्यानंतर तुम्हाला पुढे त्या हॉस्टिंगचं <clears throat> तुम्हाला वर्डप्रेसमध्ये तुम्हाला स्वतःचं एक डिझाईन करता येतं. मग हे डिझाईन केल्यानंतर एक वर्डप्रेसमध्ये जर तुम्ही एक चांगलं डिझाईन केला तर तिथे तुम्हाला ब्लॉग पोस्ट कसं लिहायचं, त्याच्यामध्ये अजून काही बेटर पद्धतीनं आपण पेजेस बनवू शकतो का, सगळ्या गोष्टी तुम्हाला बारकाईने बघाव्या लागतात. मी आता येणाऱ्या सर्व व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला लँडिंग पेजेस पण कसे बनवायचे, एखादा ट्रॅफिक आणण्यासाठी आपल्याला ॲट्रॅक्टिव्ह ब्लॉग्स कसे असायला पाहिजे, असे बऱ्याच SEO friendly blog बाबतीत मी माहिती देणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण ब्लॉगिंगवरती करिअर करण्यासाठी किंवा पैसे कमवण्यासाठी आलेलो आहोत किंवा आपल्या ब्लॉगिंगवरती आपल्याला आवड म्हणून आलेलो आहोत हे डिसाईड करा. कारण आवड म्हणून आलो असेल तरीसुद्धा तुम्हाला तितकंच इंटरेस्ट निर्माण होणार आणि पैसे कमवायला आलात तरी पण तितकंच इंटरेस्ट होणार आहे. कारण कोणीतरी पैसे कमवायला येतो तर कोणीतरी ब्लॉगमध्ये आपलं काहीतरी करिअर व्हावं ह्यासाठीच येत असतं. आता मी तुम्हाला सांगतो की ह्या गोष्टी झाल्या की ब्लॉगिंग म्हणजे काय समजलं, ब्लॉगिंगचा विषय निवडलात तुम्ही, ब्लॉगिंगच्या करिअरची सुरुवात केलात, बऱ्याच साऱ्या गोष्टी केलात. आता काय करायचं आहे, आता पहिली गोष्ट करायचं की तुम्हाला तुमच्या ब्लॉगवरती पहिल्यांदा ट्रॅफिक आणायचं आहे. तर त्यासाठी एक गोष्ट कधीही लक्षात ठेवा, तुमचं सातत्य तुम्ही तुटू देऊ नका. सातत्य म्हणजे तुम्ही एखादा ब्लॉग लिहिताय, त्याच्यानंतर तुम्ही एक दिवसाचा गॅप घेताय, त्यानंतर दुसऱ्या दिवशी ब्लॉग लिहिताय, त्यानंतर 2 दिवसाचा गॅप घेताय, ह्याच्यामध्ये तुमचं सातत्य नाही आहे. तुमचं सातत्य ह्याच्यामध्ये आहे की तुम्ही रोज एक तरी पोस्ट मी रोज लिहिणार जोपर्यंत मला यश मिळणार नाही आहे. पहिल्या ब्लॉगला तुम्हाला 100 ट्रॅफिक मिळत असेल तर दुसऱ्या ब्लॉगला तुम्हाला 200 ट्रॅफिक मिळेल, तिसऱ्या ब्लॉगला तुम्हाला 300 ट्रॅफिक मिळेल, जर तुम्ही हे सातत्य कंटिन्युअसली ठेवले तर. मग पहिल्या ब्लॉगमध्ये जर तुम्हाला 100 जर व्ह्यूज मिळत असतील तर हे ऑर्गॅनिक ट्रॅफिक असतील कशावरून, तर हे ऑर्गॅनिक ट्रॅफिक आणण्यासाठी तुम्हाला सातत्यच नाही आहे, तर तिथे तुम्हाला काही गोष्टी कराव्या लागतात, स्मार्टवर्क करावे लागतात, जे तुम्हाला ब्लॉगवरती करावेच लागतात. प्रश्न असा असतो की आम्ही लिहिलेले ब्लॉग पाहतील कोण, हा पण एक महत्त्वाचा प्रश्न असतो. तर तुम्ही लिहिलेलं ब्लॉग हे तुमच्या जे काही तुम्ही यूट्यूबवर, जसं की आता तुम्ही ब्लॉगिंगचं पूर्णपणे सगळं वर्डप्रेसवरती केलात आणि तुम्ही लाईव्ह करून टाकलात, तर वाचकांनी जर तुमच्या त्यामध्ये कीवर्ड जो सर्च करतो, तो सर्च केल्यानंतर तो जो काही तुमचा ब्लॉग एखादा, समजा जर तुम्ही आता what is a ब्लॉगिंग यावरतीच ब्लॉग लिहिलात, तर what is a ब्लॉगिंग हा सर्च केल्यानंतर जो वाचकाला ते कळतं की ब्लॉगिंग हा सर्च केलेला आहे, याचा अर्थ त्याला ब्लॉगिंगच्या बाबतीत इन्फॉर्मेशन माहिती पाहिजे. मग त्याला माहिती पाहिजे तर तुम्ही ते ब्लॉगिंगची इन्फॉर्मेशन तुमच्या वेबसाईटद्वारे दिलेलं असाल आणि त्या कीवर्डला म्हणजे what is a ब्लॉगिंग ह्या कीवर्डला तुमचा वेबसाईट जर पुढे आलेला असेल आणि एका युजरनी पाहिलेलं असेल तर तसेच 2 युजर, 3 युजर्स आणि ही इम्प्रेशन जसं यूट्यूबवरती इम्प्रेशन मिळतं तशाच पद्धतीनं ब्लॉगिंगवरती इम्प्रेशन मिळतं आणि हे मग 1000 लोकांना हा गुगल दाखवण्याचा प्रयत्न करतो. मग 1000 लोकांमध्ये किती लोकांनी पाहिलं तुमचा ब्लॉग, 10 लोकांनी पाहिलं, 15 लोकांनी पाहिलं, हे सर्व तुम्हाला इन्फॉर्मेशन, ही सगळी माहिती तुम्हाला रिपोर्टद्वारे गुगल सर्च कन्सोलमध्ये मिळते. गुगल ॲनालिटिक्समध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टीचं इन्फॉर्मेशन्स कळतं की तुम्ही किती, कोणतं पेज तुमचं रँक करत आहे, कोणती तुमची कीवर्ड रँक करत आहे, ह्या सगळ्या गोष्टी. तर गुगल सर्च कन्सोलमध्ये तुम्ही तुमच्या जरी ब्लॉग लिहिला तर त्या ब्लॉगमध्ये काही चुका असतील तर त्या कळतात आणि गुगल ॲनालिटिक्समध्ये तुम्ही केलेला ॲनालिसिस म्हणजे तुमचा जो कस्टमर आहे, तुमचा जो काही ग्राहक आहे, जो वाचक आहे, तो वाचक किती वाचलेला आहे, कोणत्या पेजवरती किती थांबला, काय थांबला, ह्या सगळ्या इन्फॉर्मेशन्स तुम्हाला गुगल ॲनालिटिक्समध्ये कळतात. आता प्रश्न येते गुगल ॲडसेन्सची. गुगल ॲडसेन्सची तुम्हाला परमिशन तेव्हा मिळते ज्यावेळेस तुम्ही एक प्रॉपर SEO friendly blog लिहिणार. मग SEO friendly blog म्हणजे काय की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही ज्यावेळेस एखादा ब्लॉग लिहिता त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला थोडंसं रिसर्च करून काहीतरी असे ब्लॉग लिहायचा आहे. मी सुद्धा ब्लॉग लिहितो, तुम्ही सुद्धा ब्लॉग लिहिता. माझ्या ब्लॉगमध्ये लिहिण्यामध्ये आणि तुमच्या ब्लॉग लिहिण्यामध्ये काहीच जर फरक नसेल तर तुमचे ब्लॉग्स मार्केटमध्ये वाचणार कोण? तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की पहिल्यांदा तुम्ही जे स्वतःपासून मनापासून ब्लॉग लिहिता त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला रिसर्च करणं खूप गरजेचं आहे. जर मी माझे ब्लॉग्स रँक करत असतील आणि तुमचे ब्लॉग जर रँक करत नसतील तर मी तुमचा कॉम्पिटेटर झालो. तुम्ही माझ्याकडे बघू शकता की हे ब्लॉग कसे लिहितात, ह्या ब्लॉगमध्ये ह्यांनी कीवर्ड कोणते टाकले, ह्या सगळ्या गोष्टी कळाल्या तर तुम्हाला पण कळतील की हां मला हे ब्लॉग आहे ना, हे ब्लॉग मला आता असं करायचं आहे, यांच्यासारखे मला ब्लॉग लिहायचे आहे, पण ह्यांची मी फक्त आयडियाज वापरेन आणि हे आयडियाज वापरूनच कॉम्पिटिटरची आयडियाज, कॉम्पिटिटरची कीवर्ड्स आयडियाज सर्व वापरून वगैरे तुम्ही एक असा ब्लॉग तयार करा की ज्या ब्लॉग्सला भरपूर सारी व्हॅल्युएशन्स असते. कळालं? तर ब्लॉग असं लिहायचं आहे की आपल्याला कॉम्पिटिटरनुसार एखादा ब्लॉग आपल्याला तसं लिहायचं आहे आणि त्याच्यानुसार तुम्हाला ट्रॅफिक गेन करायचं आहे. ट्रॅफिक गेन करायचं आहे तर ही ट्रॅफिक मिळते कुठे तुम्हाला? सोशल मीडियावरती ही ट्रॅफिक मिळते पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्ही गुगल ॲड्स चालूनसुद्धा तुम्ही ट्रॅफिक आणू शकता. त्यानंतर तुम्ही गुगल ट्रेंड्स वापरू शकता, जे फ्री कीवर्ड रिसर्च टूल आहे त्याच्यावरती तुम्ही रिसर्च करू शकता कीवर्डवरती आणि त्यानंतर तुम्ही ट्रॅफिक आणू शकता आणि तुमची जी कमाई आहे द्विगुण, तिगुण, त्रिगुण, हे तुमची चौपट पाचपट तुमची ही कमाई वाढवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आता हे कीवर्ड रिसर्च कसं करायचं, कीवर्ड रिसर्च करून ब्लॉग कसं लिहायचं, हे सगळ्या गोष्टी मी येणाऱ्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला सांगेलच. कारण हा व्हिडिओ मला मोठा करायचा नाही, फक्त ब्लॉगिंगच्या बाबतीत जे कोणी प्रयत्न अर्धवट सोडून दिलेले आहेत किंवा ब्लॉगिंगच्या बाबतीत पुढे करिअर करण्याचं त्यांचं स्वप्न नसेल तर त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत आणि पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला कीवर्ड रिसर्च कसं करायचं, स्मार्टवर्क करून ब्लॉग पोस्ट कशी लिहायच्या वगैरे भरपूर साऱ्या व्हिडिओज मी तुमच्यासाठी देत जाईल. जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा आणि मित्रांनो सपोर्ट करा, कॉमेंट्स करत राहा, लाईक पण करा, कारण हे केल्यामुळे मला थोडासा प्रोत्साहन मिळेल आणि मी तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करेल आणि लवकरात लवकर ना माझं यूट्यूब चॅनल पण ग्रो होईल आणि तुम्हाला सर्वांना मी एकत्र घेऊन जाण्याचा प्रयत्न करेन. कारण माझ्या व्हिडिओज किंवा माझ्या चॅनलवरती तुम्हाला एक तुमच्या करिअरला पुढे घेऊन जाण्याचेच व्हिडिओ मिळतील हे लक्षात ठेवा. चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.